नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी वैभव चव्हाण पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आहे सकाळी, म्हणजे एकदम सकाळी पहाटे आलो आहे, सहा वाजले आता आणि फिशिंग चालू करणार आहे. आणि आपला सेटअप तिथे रेडी करून ठेवला आहे, तो बघा आपला नेहमीचा सेटअप, हुकुमाची रॉड आणि स्टॅटिक. तर बघूया काय कॅच होतं आहे. आणि आज आहे वारा आहे भरपूर. परवा दिवशी आलो होतो तेव्हा मला सात कोकेऱ्या मिळाल्या होत्या या ठिकाणी, पण तेव्हा वारा नव्हता, पण आज वारा आहे. तर बघूया, प्रयत्न करून बघतो काय मिळतंय काय. आणि मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने आज माझे सबस्क्रायबर एक हजार पूर्ण झालेत, तर स तुम्हा सर्वांना धन्यवाद. आणि आता चला फिशिंग चालू करूया. आणि या दगडावरनं आता कास्टिंग करायची आहे. या वाळूच्या कोपऱ्यावर मासा असतो थांबलेला. आता वारा आहे त्यामुळे काय कॅच होईल नाही होईल. लागला, पहिलाच लागला मासा. मित्रांनो, पहिलीच कॅच झाली आपल्याला. कोकेरी आहे, लहान कोकेरी आहे साईज. दगडात जाते आहे, दगडात जाऊ नको, ये ये ये. आणि कोकेरी आहे, मोठी आहे जरा बघा. तर मित्रांनो, वीस ग्रॅमचा जिगेड लावला आहे कास्ट अँड कॅच कंपनीचा. आणि हा रबर आहे, लोकल कंपनीचा रबर आहे, इंडिया टॅकल हाऊसमधून परचेस केला होता.
मित्रांनो, हुकअप झालाय मासा. तो हा बघा मित्रांनो, रबरची टेल तोडून नेली. तर सेम कलरचा दुसरा रबर लावतो.
तर मित्रांनो, हे बघा, या दोनच कोकेऱ्या मिळाल्या ज्या सकाळी आपल्याला पहिल्या भेटल्या त्या. त्यानंतर भरपूर कास्टिंग केली पण काहीच नाही कॅच झाली. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.